सुटला एकोणपन्नास सुटला या मैदानातला हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस आयोजित भव्य दिव्याचा ओपनचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला एकोणपन्नास पळतोय, ज्या एकोणपन्नास मध्ये सात गाड्या पळतायत. गाड्याला पळतोय सन दोन हजार तेवीसचा एक नंबरचा मान पटकवलेला वाघेरीकरांचा बादल. हरला परंतु शेवटपर्यंत लढला. गाडी क्रमांक एकोणपन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शियारा सिद्धेश ज्ञानेश्वर चोरमकर वावजे अण्णा जाधव कारुंडे गणेश वाघमारे मुंजवडी या गाडीचा एक नंबरचा मानकरी ठरला. विजेते बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
प्रसाद काळे बुलढाणा यांच्याकडून या ठिकाणी पप्पू जाधव पाडळीकर यांना या ठिकाणी पाचशेचा इनाम आणि समायोजन करताना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
सुंदर अशी गाडी, लक्षाची गाडी पळाली, गाडी सीमेला पात्र.
पप्पू ड्रायव्हर आपलं बक्षीस मालकाकडनं घ्या. आता सुंदर अशी गाडी पाहिली आदत किंग भोला उर्फ शक्तीची.